Welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. दही आणि बिस्किटांमधील झेंथम आणि ग्वारगम यामुळे मधुमेहाचा धोका, हे तुम्हाला माहिती आहे का? दिल्ली येथे झालेल्या नवीन संशोधनानुसार केक, बिस्किटे, ब्रेड, दही आणि आइस्क्रीम यासारखे खाद्यपदार्थ खायला कोणाला आवडत नाहीत? मात्र हे खाद्यपदार्थ खाताना सावध राहायला पाहिजे, कारण यात झेंथम आणि ग्वारगम यासारख्या इमल्सीफायर्सने समृद्ध असलेले पदार्थ मधुमेहाला कारणीभूत असतात किंवा तो वाढवू शकतात असे आढळून आले आहे. इमल्सीफायर्स सर्वसामान्यपणे बहुतेक वेळा प्रक्रिया केलेल्या पदार्थांमध्ये ते अधिक आकर्षक दिसण्यासाठी, त्याची चव आणि पोत वाढविण्यासाठी तसेच शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी वापरले जातात. दी लॅन्सेट डायबेटीस अँड एंडोक्रायनॉलॉजीमध्ये प्रकाशित केलेल्या एका अभ्यासात म्हटले आहे की इमल्सीफायर्सचा मोनो आणि डायग्लिसराइड्स ऑफ फॅटी ॲसिड्स, कॅरेजिनन्स, सुधारित स्टार्च, लेसिथिन, फॉस्फेटेज, सेल्युलोज, हिरड्या आणि पेक्टिन्स यांचा टाईप टू मधुमेह होण्याच्या जोखमीशी संबंध जोडला आहे. यापूर्वी इमल्सीफायर्सचा संबंध स्तन आणि प्रोस्टेटच्या कर्करोगाशी जोडला गेला होता. फ्रान्सच्या राष्ट्रीय संशोधन संस्था फॉर ॲग्रिकल्चर, फूड अँड एन्व्हायरमेंटमधील संशोधकांनी केलेल्या अभ्यासासाठी एक लाख तीन हजार एकशे एकोणचाळीस जणांचा समावेश केला होता. त्यासाठी चौदा वर्षांच्या कालावधीत आढावा घेतला गेला, म्हणजे दोन हजार नऊ ते दोन हजार तेवीस या दरम्यान. त्यानुसार इमल्सीफायरचे आहारातील सेवन आणि टाईप टू मधुमेह होण्याचा धोका यांच्यातील संबंधांचा अभ्यास केला. काही इमल्सीफायर्सच्या दीर्घकाळ सेवनामुळे सुमारे एक हजार छप्पन्न लोकांना मधुमेहाचे निदान झाल्याचे दिसून आले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट थ्रू जरूर जरूर कळवा. इथेच थांबते, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका.